Hello students. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, आज दिनांक 22 जुलै 2024, शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस.
कमळाचं, कमळाचं, खखारीचं, खखारीचं, गगरूचं, घड्याचं, घड्याचं, चमच्याचं, चमच्याचं, छत्रीचं, छत्रीचं, जहाजाचं, जहाजाचं, झोपडीचं, झोपडीचं.
य, खंजीर. य.
खंजीर, खंजीर, टरबुजाचं, टरबुजाचं, ठस्याचं, ठस्याचं, डमरूचं, डमरूचं, ढगाचं, ढगाचं, नबानाचं, नबानाचं, तबला, तबला, तवा, तवा, दरवाजा, दरवाजा, धबधबा, धबधबा, नळाचं, नळाचं, नरू, पेरू.
पेरूचं असं.
पेरूचं, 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 अननसाचं.
अरे.
फणस, फणस, फणस.
फणसाचं.
फणस, बदकाचं, बदकाचं, भोवराचं, भोवराचं, ममकाचं, ममकाचं.
हा, ल लिंबूचं. ल लिंबूचं.
लिंबूचं.
हा.
वाघाचं.
व वाघाचं.
वाघाचं. शशामृग.
शशामृगाचं.
शशामृगाचं. ससकोणचं. ससकोणचं. लससाचं. लससाचं.
स सस्याचं, स सस्याचं.
सस्याचं. हत्तीचं. हत्तीचं. लखड्याचं.
ज्ञ. हा. बघा, आता तुम्हाला मी काही पट्ट्या देणार आहे ना, त्या पट्ट्यामधले वेगळं चित्र कोणतं आहे ते सांगायचं तुम्ही. आलं लक्षात? आता हे बघ बरं, हे वेगळं आहे का नाही? बरोबर आहे. हे तीन फुलं सारखे दिसते, हे वेगळं दिसतंय. ठीक. आता तुला त्याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे? हा, हे बाकीचे टरबूज आहेत आणि ते काय?
पपई.
पपई.
पपई, व्हेरी गुड.
हा, त्याच्यामध्ये वेगळं का बाई? कशामुळं?
गुलाबचं आहे.
हा.
आणि ते कशाचं आहे?
पलीकडचं?
कमळाचं.
कमळाचं.
Very nice.
तू सांग पियुष, वेगळं कोणतं आहे? कशामुळे वेगळं रे?
लिंबू मटी.
हा, बाकीचं काय संत्रा आहे आणि ते लिंबू आहे, बरोबर आहे? तुझ्या पुढे ठेव. आकाश, तुझ्याकडे धर. त्यात वेगळं कोणतं आहे आकाश, सांग. वेगळं सांग. ते वेगळं आहे का?
बारकाईने बघ.
हा, कशामुळे वेगळं आहे रे?
हे दोन्ही, हे तिन्ही सारखे आहेत, हे वेगळे आहे.
हो, मग कशामुळे वेगळं आहे? काय वेगळं आहे? हा, ते जिराफ आहे आणि बाकी तीन उंट आहे. बरोबर आहे. तिथंच राहू दे तुझ्यापाशी. धर तुझ्याकडे. त्याच्यामध्ये वेगळं सांग, खाली ठेव. वेगळं कोणतं आहे?
ये.
कशामुळं आहे की नाही? हा, जरा तुझ्याकडे आर्यन, त्यात वेगळं सांग.
बारकाईने बघ वाघा, सगळे चित्र बारकाईने बघ.
नीट बघ. हा, ते वेगळं आहे. छान झाडामध्ये. तुझ्याकडे इधर सांग कीर्तिका, वेगळं कशामुळं ग बाई?
हत्ती आहे आणि हे भालू आहे.
अस्वल. हा, भालू म्हणजे अस्वल म्हणायचं मराठीमध्ये.
Very nice.
छान, टाळ्या वाजवा. टाळ्या. तुम्हाला मी आता काही हे कार्ड दाखवणार आहे, त्याच्यावरती चित्र आहे, तर ते कशाचं चित्र आहे तुम्ही मला सांगायचं ते. आलं लक्षात? हा, चला आता सुरुवात करूया आपण तनुजापासून. तनुजा, कशाचं चित्र हे?
वाघाचं.
नीट बघ.
लायन.
हा, लॉयन म्हणजे सिंह म्हणा, सिंह. हा, तू सांग बाळा कीर्तिका, कशाचं आहे चित्र?
कबूतर.
कशाचं आहे सांगा. मिट्टू म्हणजे पोपट.
पोपट.
पोपट म्हणायचं. तू सांग रे आर्यन, कशाचं चित्र आहे ते?
वाघ.
वाघ. छान, टाळ्या वाजवा त्यासाठी. तू सांग आर्यन.
म्हैस.
अरे.
नीट नीट बघ वाघा.
म्हैस आहे का ते? गाय. गाय. हा, तू सांग रे आकाश.
भालू.
अस्वल म्हणायचं, अस्वल. काय म्हणायचं? अस्वल. तू सांग पियुष. हत्ती. छान, टाळ्या वाजवा पियुषसाठी. तू सांग बाळा राजनंदिनी.
पिकॉक. पिकॉक.
पिकॉक म्हणजे मराठीत मोर. हा, छान. तू सांग.
घोडा. घोडा.
घोडा नाही.
नीट नीट बघ वाघा.
झेब्रा म्हणतात, झेब्रा.
झेब्रा.
छान. द्या इकडं.
Very good. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
लक्ष द्या पहिली दुसरी. बघा, तुम्हाला मी आता काही अंक कार्ड देणार आहे. त्याच्यावर अंक लिहिलेले आहेत. तुम्हाला 1, 2, 3 येते ना आपल्याला 10 पर्यंत? हा, आपल्याला झालेलं आहे, आपल्याला येते. मी तुम्हाला ते देणार. तुम्ही तो अंक कोणता आहे ओळखायचं आणि त्याच्यातले तेवढे मणी काढून मला द्यायचे. कळालं? हा, चला आता तनुजा, हे किती अंक बाई? सहा. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. आणि ह्याच्यातले सहा मणी काढून आता दे मला.
एक.
दमानं दमानं, आरामाने घे बाळा, आरामाने दे. हा.
तीन, तीन, चार, पाच, सहा.
छान. अजून एकदा टाळ्या तिच्यासाठी.
Very nice.
धरा तुझ्यापाशी. चला आता आहे बारी. आता कोणाची पाळी? कीर्तिकाची. कीर्तिका, मला हा अंक सांगायचा आणि तेवढे मणी काढून द्यायचे.
चार.
चार. टाळ्या वाजवा. धरा तुझ्याकडे आणि चार मणी काढून दे मला त्याच्यातले.
छान, टाळ्या वाजवा. ठेवायचं इथं, आपल्या समोर ठेवायचं. ऋतुजा, किती हा अंक?
दोन. पाच. पाच.
बघा, शाळा बुडवण्याचा परिणाम. 5 आहे हा. किती आहे?
पाच.
5 मणी काढून दाखवते ते.
एक, दोन, तीन, चार, पाच.
छान. जरा ठेवा तिथं समोर. आर्यन, हा किती रे अंक?
आठ.
तुझे किती आता?
एक.
एक. हा, छान. टाळ्या वाजवा. आणि एक मणी काढून ठेव तिथं तुझ्या समोर, एक मणी काढायचा. हा, ठेवा तिथं.
शाबास.
आपला दुसरा आर्यन, हे किती अंक?
तीन.
तीन. तीन मणी काढ त्यातले. एक. हा, आता तुझ्यासाठी. किती रे हा अंक?
नीट नीट बघ बघा.
नीट बघ, नीट बघ. सात. हा, सात मणी काढ त्यातले.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
अजून एक राहील ना? सात. हा. छान, ठेवा तिथं. आता हा अंक किती आहे का बाई? दोन. हा, काढा दोन मणी. दोन. हा, ठेवा तिथं तुझ्या समोर. राजनंदिनी, हे किती रे बाळा? आठ. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. छान. हा, काढ ते आठ मणी. राजनंदिनी हुशार आहे बघा. कोणाची बहीण आहे रे? छान, छान. टाळ्या तिच्यासाठी अजून एकदा. इंदुबाई, हे किती आहे? नऊ. नऊ मणी काढा. कशी मोजण्याची पद्धत आहे? किती ते मोज बरं एकदा परत. तिनं बरोबर मोजले ते, कशी मोजली पद्धत आहे? तिने इकडून दोन्ही हाताने मोजले.
दोन्ही हाताने मोजले तिनं.
आता शून्य मणी काढून दाखवा मला याच्यातले.
अरे.
गोलाच्या वरून टाकायच्या, हा? मग गोलाच्या आतमध्ये किती पडल्या आणि बाहेर किती आहेत हे तुम्ही मोजून दाखवायचं मला. मी ज्याचं नाव घेईन त्यांनी मला सांगायचं फक्त, हा? सगळ्यांनी सांगायचं नाही, मी ज्याला म्हणून त्याला सांगायचं. कळालं?
मी.
मी सांगतो ना. थांब थांब. हा, ऋतुजा, गोलाच्या आतमध्ये किती आहेत ग?
तीन.
तीन. मग गोलाच्या बाहेर किती आहेत मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
छान.
शाबास, व्हेरी नाईस.
गोलाच्या आतमध्ये तीन, एक, दोन, तीन आणि गोलाच्या बाहेर सात. वा.
बघा, ह्याच्यामुळं काय होतंय, मुलांना आत आणि बाहेर ही संकल्पना पण समजते आणि ते जे आपण मोजणार आहेत त्याचा आनंद वेगळाच मिळणार आहे.
नाही, मला काय संपू पाडा दिले होते, मी सगळे लिहिणार.
बर, छान.
चला, आता सांगणार आर्यन. आर्यन, पुढे ये. आता गोलाच्या आत किती पडल्या बिट्ट्या?
दोन.
मोजून.
तसं नाही, मोजून सांग.
मोजून. मोजून सांग.
मोज तिथं मोज.
एक, दोन, तीन, चार.
सगळे नाही रे.
इकडे बघ बघा.
गोलाच्या गोलाच्या आत
गोलाच्या आतमध्ये. बघ आता, आतमध्ये किती आहेत मोज.
चार, चार.
एक, दोन, तीन आहेत ना रे फक्त.
तीन.
किती आहेत गोलाच्या आतमध्ये?
दोन, तीन.
हा, आणि गोलाच्या बाहेर?
तीन. थांबा आता न, राज, तू सांग बघा, गोलाच्या बाहेर किती पडल्यात? हा, सांग राजनंदिनी, सांग.
गोलाच्या बाहेरच्या राजनंदिनी सांगते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
Very nice, clap clap.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात आहेत बाहेर.
इकडच्या बाजूला एक होती, सात. शाबास. इयत्ता पहिली दुसरीच्या उपक्रम कृतीमध्ये त्यांना ठसेकाम सांगण्यात आलं होतं. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या विद्यार्थ्यांनी पानांचं ठसेकाम या ठिकाणी केलेलं आहे. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.